Bhima Koregaon शौर्य दिनानिमित्त मानवंदना देण्यासाठी राज्यभरातून, देशभरातून अनुयायी भीमा कोरेगाव येथे येत असतात. या अनुयायांसाठी बार्टीच्या वतीने जेवणावळीवरती उधळण करण्याचं काम करण्यात येत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे शासनाला आमचं सांगणं आहे, बार्टीला आमचं सांगणं आहे की कुणीही तिथे जेवण करण्यासाठी येत नसतं किंवा कुणाचीही जेवणावळी करण्याची मागणी नाही आहे. अशा वेळेला बार्टीचा पैसा हा जो विद्यार्थ्यांसाठी, संशोधनासाठी खर्च झाला पाहिजे, तो इतर कुठल्याही कारणासाठी खर्च करण्यात येऊ नये. आणि सध्याची जी काही बार्टीने काढलेली जाहिरात आहे किंवा घेतलेला निर्णय आहे जेवणावळीचा, तो तातडीने मागे घेण्यात यावा. बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांकडनं अनेकदा त्यांना फेलोशिपसाठी पैसा देण्यात येत नाही. अशा वेळेला आंदोलन करण्यात येतं. 2-2, 3-3 महिने विद्यार्थी आंदोलनाला बसलेले असतात आणि बार्टीचे अधिकारी किंवा शासनाकडनं सांगण्यात येतं की आमच्याकडे निधी नाही. विद्यार्थ्यांसाठी असलेली संस्था ही विद्यार्थ्यांना निधी नाही असं सांगते, मात्र दुसरीकडे जेवणावळीवरती खर्च करते. यामागचं जे काही ठेकेदारांचे इंटरेस्ट जपण्याचं किंवा जे काही तोडपाणीचं राजकारण या ठिकाणी बार्टीकडनं करण्यात येत आहे, ते तातडीने थांबवण्यात यावं आणि बार्टीचा प्रत्येक एक एक रुपया हा विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधनासाठी, विद्यावेतनासाठीच खर्च केला जावा, अशी वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे.